पण चालता बोलता गुरु हा मानव जातीला जीवनामध्ये केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून माणसाला हा मानव रूपातील गुरु केलाच पाहिजे. या उद्देशानं हे जे सर्व भक्त तुम्ही इथं शिष्यगण तुम्ही बघितलेला आहेत, हे याचसाठी इथं आलेले आहेत की एक गुरु मार्ग असावा म्हणून गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं सगळे आलेले आहेत. गुरु हा कसा असावा तर शिष्याला मार्गदर्शन करणारा असावा, शिष्याला शांततेचं प्रतीक देणारा असावा, शिष्याला बोध करणारा असावा. शिष्य जर कुठे जर वाकड्या वळणात जात असेल तर त्याला दिशा देणारा असावा. गुरु हा नुसता शिक्षक नव्हे तर जीवनातील एक महादीपस्तंभ आहे. गुरुनं तेल व्हावं आणि शिष्यानं ती वात होऊन जीवनामध्ये पेटावं तर त्याला गुरुनं मार्गदर्शन करावं. अशा पद्धतीनं गुरु हा जीवनाला शिकवणारा आणि एक दिशा देणारा आजचा हा पवित्र सण आहे. गुरुची परंपरा तुम्हाला माहिती आहे. मुळे महाराज हे balumamaचे गुरु आहेत, महालिंगराया सिद्ध यांचे विठ्ठल बिरदेव गुरु आहेत, हलसिद्धनाथांचे दत्तगुरु हे गुरु आहेत. अशी गुरु परंपरा लाभलेली आहे आणि ही गुरुपरंपरा लाभलेली आहे म्हणून हे सर्व भक्तगण, हे शिष्यगण ह्या दरबारात, श्रींच्या दरबारात गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. तरी या निमित्तानं मी या शिष्यगणांना आणि भक्तगणांना एवढंच सांगतो की आज तुम्ही खऱ्या अर्थानं संकल्प करा की खऱ्या अर्थानं तुमचा गुरु कशा पद्धतीनं आहे. गुरु तुमचा व्यसनाधीन आहे का?
नाही.
नाही. गुरु कुठला व्यसन करतो का?
नाही.
गुरुकडे ह्याही गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजेत. जीवनामध्ये येऊन क्रोध हा माणसाला एका वेगळ्या दिशेकडे घेऊन जातो. शिष्यानं आणि भक्तानं कुठल्याही प्रकारचा क्रोध करायचा नाही, कारण भक्ती मार्गात येत असताना मामाने सांगितलेलं आहे, अरे माझ्याजवळ तुम्हाला जर यायचं असेल तर हातामध्ये काकणं घालून या, तरच तुमचं आणि माझं नातं घट होईल, तरच तुमचा आणि माझा प्रपंच नीट होईल. होय होय, जर या भक्ती मार्गात तुम्ही एकनिष्ठ राहायचं असेल तर राग हा किंबहुना तुम्ही गलित गात्र केला पाहिजे. व्यसन हे व्यसनापासून कमीत कमी 10 कोस तुम्ही दूर राहिलं पाहिजे. व्यभिचार अजिबात कुठल्याही प्रकारचा करता कामा नये, खोटं बोलू नये. ही माझ्याकडून या शिष्यगणांना आणि गुरु या भक्तजनांना माझ्याकडून हे शिक्षण आहे. आणि या माझ्या भक्तीच्या मार्गावरती जो शिष्य आणि भक्त चालेल त्याचं जीवनामध्ये कल्याण केल्याशिवाय विठ्ठल बिरदेव हालसिद्धनाथ ज्योतिबा आणि balumama राहणार नाही. हा शब्द कृष्णात वाघापुरेचा आहे. एवढंच या निमित्तानं गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं चांगलं हालसिद्धनाथ महाराज की जय. जय balumama.
जय बाळूमामा.